विनय राजे विभागीय व्यवस्थापक यांच्या मार्गदर्शनात राधेश्यामजी चांडक यांच्या वाढदिवसानिमित्त नम्रता वृद्धाश्रमात भोजनदान. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव घोटी येथील नम्रता वृद्धाश्रम येथे दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी बुलढाणा Urban Cooperative Credit Society Limited, Buldhana संस्थेच्या शाखा गोरेगावच्या वतीने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक भाईजी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त अमृत महोत्सवानिमित्त विनय राजे विभागीय व्यवस्थापक नागपूर यांच्या मार्गदर्शनाखाली गोरेगाव घोटी येथे नम्रता वृद्धाश्रम येथे जेवण देण्यात आले. यावेळी सदानंद धारगावे संस्थापक, नम्रता बागडे अध्यक्ष उपस्थित होते. वृद्धाश्रमातील लोकांनी व कर्मचारी यांनी भाईजींना निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमास उपस्थित रायकवार तसेच शाखा गोरेगाव येथील शाखा व्यवस्थापक अंकुश चव्हाण, शाखा गोंदिया येथील शाखा व्यवस्थापक जयसिंह बैस उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता रजत शेंडे, मदनलाल रायकवार, दीपक झिंद्रे, रागिनी बावनकर, दर्शना बुर्डे, विलास आगडे, प्रियंका कांबळे, रंजिता साखरे, गणिता भेलावे, रजू रामटेके, सुनीता खोब्रागडे यांनी कार्यक्रमात यांनी कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.